नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता नववी भाग एक मधील दुसरे प्रकरण रिअल नंबर्स म्हणजे वास्तव संख्या याचा आपण अभ्यास करणार आहे. आता मागील इयत्तामध्ये आपण संख्यांचे काही प्रकार पाहिले होते इयत्ता आठवी मध्ये आपण. तर सुरुवातीचा संख्यांचा प्रकार आहे N means natural number. Natural number म्हणजे नैसर्गिक संख्यांचा संच की जो आपण अशा पद्धतीने लिहितो. त्यानंतर आपण दुसरा प्रकार पाहिला होता आपण डब्ल्यू होल नंबर म्हणजे शून्य आणि नैसर्गिक संख्या, शून्य आणि नैसर्गिक संख्या यांचा संयोग संच आपण त्याला असं म्हणू शकतो. त्याला आपण होल नंबर असं म्हणणार आहे. शून्य, एक, दोन, तीन अनंत. त्यानंतर आपण तिसरा प्रकार बघितला सेट ऑफ इंटिजर्स. इंटिजर्स म्हणजे काय तर पूर्णांक संख्या संच. आता पूर्णांक संख्या संचामध्ये काय काय येतं? शून्य, नैसर्गिक संख्या आणि त्याच्या विरुद्ध संख्या. विरुद्ध संख्या म्हणजेच काय? ऋण तीन, minus three, minus two, minus one, zero, नैसर्गिक संख्या एक, दोन, तीन अँड सो ऑन. त्यानंतर आपण पाहिलं होतं Q means rational number. Rational number म्हणजे काय? परिमेय संख्यांचा संच. परिमेय संख्यांचा संच की ज्याचा छेद शून्य नसतो. अंश आणि छेद असणाऱ्या संख्यांना आपण परिमेय संख्या असं म्हणतो, परंतु छेद कसा असतो? शून्य सोडून दुसरी कोणतीही संख्या असतो. आणि त्यानंतर पाहणार आपण आता R. R means real number.
वास्तव संख्या त्याला आपण म्हणतो. ह्या झाल्या परिमेय संख्या. आता आपण जर क्रम लक्षात घेतला असेल तर पहा, ह्या रिअल नंबर म्हणजे वास्तव संख्या म्हणजे सर्व संख्या आल्या. या सर्व संख्येमध्ये परिमेय संख्या येतात. परिमेय संख्या म्हणजे काय? सर्व संख्या जी ज्याचा छेद आणि ज्याला अंश आणि छेद असतो, छेदी शून्य सोडून कोणती संख्या असेल किंवा त्याला छेद असेल किंवा नसेल तरी सुद्धा आपण त्या संख्यांना आपण परिमेय संख्या म्हणतो. उदाहरणार्थ चार ही सुद्धा परिमेय संख्या आहे, दोन छेद तीन ही परिमेय संख्या आहे, वजा पाच छेद सात ही परिमेय संख्या आहे. अशा पद्धतीच्या संख्या. आता ह्या आर मध्ये ह्या क्यू सुद्धा संख्या येतात. आता क्यू मध्ये काय येतात? इंटिजर्स, म्हणजे ह्या क्यू मध्ये वास्तव संख्या सुद्धा येतात. त्याचप्रमाणे ह्या आय मध्ये डब्ल्यू म्हणजे होल नंबर येतात, शून्य आहे ते एक दोन तीन आहे. आणि डब्ल्यू मध्ये काय काय येतात? एन म्हणजे नॅचरल नंबर ह्या संख्या येतात. म्हणजे जर आपण असा विचार केला तर एन हा डब्ल्यू चा उपसंच आहे, एन हा डब्ल्यू चा उपसंच आहे, डब्ल्यू हा आय चा उपसंच आहे, आय हा क्यू चा उपसंच आहे आणि क्यू हा आर चा उपसंच म्हणजे सबसेट आहे. हे आपण ह्याच्यावरून लक्षात घेऊ शकतो. म्हणजे पहा, N is a subset of W, W is a subset of I, I is a subset of Q and Q is a subset of R. म्हणजे अशा प्रकारे आपण या संख्यांचा जो क्रम आहे तो आपण लक्षात घेऊ शकतो. आता आपण या पुढील भाग परिमेय संख्येचे गुणधर्म, properties of a rational number पाहणार आहोत आपण. If A B C are a rational number, जर एबीसी या परिमेय संख्या असतील तर आता गुणधर्म कोणकोणते आहेत पाहू पाहिजे. आता प्रॉपर्टी, गुणधर्म, बेरजेचा गुणधर्म आणि गुणाकाराचा गुणधर्म पाहणार आहोत आपण. आता पहिला गुणधर्म आहे कम्युटेटिव्ह, म्हणजे क्रमनिरपेक्षता. क्रमनिरपेक्षता म्हणजे आता पहा ऍडिशन मध्ये पाहू आपण, दोन संख्येची बेरीज केलेली आहे, ए अधिक बी, ह्या दोन संख्येची बेरीज आहे. आता ए ही समजा असं समजतो दोन संख्या असेल आणि बी ही तीन आहे, दोन अधिक तीन यांची बेरीज किती आली? पाच आली. समजा त्याचा त्याच्यामध्ये आता काय केलं आपण क्रम बदल आहे, ए अधिक बी बरोबर बी अधिक ए, म्हणजे ह्या दोन संख्येची जी बेरीज आहे तीच ह्या दोन संख्येची बेरीज आहे. म्हणजे बेरजेमध्ये जर त्या संख्यांचा क्रम बदलला तरी उत्तर किंवा किंमत त्याची बदलत नाही.
तसंच गुणाकारामध्ये आहे दोन संख्येचा गुणाकार. ज्या दोन संख्या आहेत त्यांचा गुणाकार जो आपण ज्या क्रमाने केलेला आहे आणि तोच गुणाकार जर उलट्या क्रमाने केला तरी ह्या दोघांची किंमत बदलत नाही. दोन अधिक तीन केल्यानंतर पाच येतं, तीन अधिक दोन केलं तरी पाच येतं, दोन गुणिले तीन केलं तीन दोन सहा येतं आणि दोन गुणिले तीन आणि तीन गुणिले दोन जर केलं तरी उत्तर त्याचं किती येतं, सहाच येतं. ह्याला आपण काय म्हणणार आहे, क्रमनिरपेक्षता म्हणजेच कम्युटेटिव्ह. आता पुढचा जो दुसरा गुणधर्म आहे तो दुसरा आहे असोसिएटिव्ह. असोसिएटिव्ह म्हणजे काय, साहचर्य गुणधर्म. साहचर्य म्हणजेच काय, आता इथं काय केलेलं बघा, ए अधिक बी या ए, आता हे किती संख्या आहेत आपल्याकडे, तीन संख्या आहेत, ए बी सी. आता इथे काय केलं, ए अधिक बी अधिक सी, पण काय केलं, पहिल्या दोघाला काय केलेलं आहे, कंस टाकलेला आहे, म्हणजे पहिल्या दोघांची बेरीज सेपरेट केली आहे आणि त्या बेरजेमध्ये तिसरी संख्या मिसळली आहे. आता इथे काय केलं बघा, ए बी सी आहे. आता इथे काय केलं, ए संख्या बाजूला काढली आणि दुसऱ्या ज्या दोन संख्या आहेत त्या त्यांची बेरीज केली, तरी ह्या दोघांची जर बेरीज केली म्हणजे ह्या तिघाची बेरीज केली आणि या तिघाची बेरीज केली तरीही ह्याच्यामध्ये काय होतं, किंमत बदलत नाही. तसंच आहे पहा, म्हणजे समजा इथं आपण म्हणलं एक दोन तीन, ह्या ह्यांच्यासाठी आपण काय घेतलं, एक दोन तीन असं घेतलं आपण. ए म्हणजे एक, बी म्हणजे दोन आणि सी म्हणजे तीन. एक आणि दोन किती आलं, तीन, तीन आणि तीन सहा, इथं सुद्धा तसंच झालं, एक दोन तीन, दोन आणि तीन पाच, पाच आणि एक सहा, म्हणजे ह्यांची किंमत बदलत नाही. तसंच गुणाकारामध्ये तीन संख्येचा गुणाकार आहे, त्यामध्ये पहिली संख्या बाजूला काढली आणि दुसऱ्या दोघांचा गुणाकार आणि ह्यांचा गुणाकार केला तर तेच येणार आहे एक. आता ह्याप्रमाणेच एक दोन तीन म्हणतो मी, एक गुणुले दोन गुणुले तीन, दोन गुणुले तीन किती येणार आहे, तीन दोन सहा, सहा गुणुले एक, सहा एक सहा. तसेच करणार आहे एक गुणुले दोन आणि गुणुले तीन आहे, एक गुणुले दोन दोन, दोन गुणुले तीन सहा, म्हणजे याची सुद्धा किंमत काय होते, बदलत नाही. त्यानंतर तिसरा गुणधर्म आहे आयडेंटिटी, अविकारक. अविकारक म्हणजे काय बघा, आता कोणत्याही संख्येमध्ये बेरीज आहे, कोणत्याही संख्येमध्ये शून्य मिसळलं, समजा एक आहे, ए अधिक शून्य किंवा शून्य अधिक एक, कोणत्याही संख्येमध्ये शून्य मिळा किंवा शून्यामध्ये कोणतीही संख्या मिसळा, उत्तर काय येतं तेच येतं. म्हणजे समजा एक अधिक शून्य केलं किंवा शून्य अधिक एक केलं, दोघांची किंमत किती येणार, एकच येणार आहे, म्हणजे एक किंमत येणार. तसं मल्टिप्लिकेशन मध्ये गुणाकारामध्ये कोणत्याही संख्येला तुम्ही एक न गुणलं उत्तर तीच संख्या येणार आहे. एक गुणिले एक केलं किंवा एक गुणिले एक केलं, एकला एका संख्येनं गुणलं किंवा संख्येला एक न गुणलं तरी उत्तर तीच संख्या येणार आहे. आणि चौथा गुणधर्म आहे इन्व्हर्स म्हणजे व्यस्त क्रिया. आता व्यस्त क्रियामध्ये काय आहे बघा, व्यस्त मध्ये आपल्याला गुणधर्म माहिती आहे, दोन व्यस्त संख्यांची बेरीज शून्य असते. दोन व्यस्त संख्येची व्यस्त संख्या म्हणजे काय, समजा इथे ए अधिक वजा आहे म्हणजे ए ची व्यस्त संख्या म्हणजे काय, अधिक असेल तर त्याची व्यस्त संख्या वजा असते, अधिक असेल तर त्याची व्यस्त संख्या वजा असेल, वजा असेल तर त्याची व्यस्त संख्या कशी असते, अधिक असते. समजा मी म्हणलं दोन आहे, दोन ची व्यस्त संख्या म्हणून तिथे वजा दोन, म्हणजे दोन अधिक वजा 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 दोन म्हणजे किती येणार, शून्य, दोन वजा दोन शून्य. आता आणि कोणत्याही दोन, आता गुणाकारामध्ये कोणत्याही दोन व्यस्त संख्यांचा गुणाकार हा एक असतो. व्यस्त म्हणजेच काय, गुणाकारामध्ये अंशाचा छेद आणि छेदाचा अंश, ह्या एकला छेद नाही म्हणजे एक असतो. मग ह्याचा जर गुणाकार व्यस्त केला काय होणार आहे, छेद वर जाणार आहे. मग काय जाणार, एक छेद आहे. मग ह्या दोघांचा जर गुणाकार केला इथं आपण तर एक एक म्हणजे दोन व्यस्त संख्यांचा गुणाकार किती असतो, एक असतो. फक्त इथं काय पाहिजे, ही जी व्यस्त संख्या आहे ती शून्य असली नाही पाहिजे. म्हणजे शून्य सोडून कोणती संख्या असेल तर त्या संख्येचा काय असतो, गुणाकार हा एक असतो. अशा प्रकारे आपण हे प्रॉपर्टीज ऑफ रॅशनल नंबर म्हणजे परिमेय संख्येचे आपण काय केलेले आहेत, गुणधर्म अभ्यासलेले आहेत. तर हा जो तक्ता आहे तो तक्ता व्यवस्थित लिहा. आता पुढील भाग, decimal form of a rational number. Decimal म्हणजे काय, परिमेय संख्येचे दशांश रूप. Is either म्हणजे पैकी. आता कोणकोणते बघा, टर्मिनेटिंग टाईप लिहिलेला आहे. पहिला भाग कुठला बघणार आपण, टर्मिनेटिंग टाईप. टर्मिनेट म्हणजे काय, खंडित. तर आपण काय म्हणू आपण, खंडित रूप असेल त्याला म्हणू आपण. आणि दुसरं आहे ते अखंड आवर्ती, नॉन टर्मिनेटिंग टाईप, अखंड आवर्ती. आता इथे नीट लक्ष द्या पहा, तुम्हाला आधी व्यवस्थित समजावून सांगतो बघा. टर्मिनेटिंग टाईप म्हणजे खंडित, दशांश रूप कसं आहे, खंडित म्हणजे ह्यांचा भागाकार इथं पूर्ण झालेला आहे. ह्या दोन्ही संख्यांचा भागाकार भागाकार काय झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. आणि ह्या संख्यांचा जो भागाकार आहे तो पूर्ण झालेला आहे, तो पुन्हा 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 येत आहे. आपण सातवीला अशा प्रकारचा भागाकार पाहिलेला आहे, पुढे पाहणार आहे. फक्त आता आपल्याला काय करायचंय, दिलेला जो परिमेय संख्या आहे, दिलेली जी परिमेय संख्या आहे ती टर्मिनेटिंग टाईप आहे का नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग टाईप आहे, म्हणजे अखंड आवर्ती आहे का ते ओळखायचंय. आता कसं ओळखायचं ते तुम्हाला आधी समजावून सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. महत्वाचा गुणधर्म आहे हा, गुणधर्म लक्षात ठेवला म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये अडचण येणार नाही. आता इथं काय बघा, टर्मिनेटिंग टाईप म्हणजे खंडित आहे. आता खंडित जे आहे, खंडितसाठी दोन गुणधर्म आपल्यासाठी महत्वाचा आहे. आता ह्याचा छेद किती आहे, पाच आहे, आणि ह्याचा छेद किती आहे, आठ आहे. आता ह्याचा जो खंडित म्हणजे कोणत्याही परिमेय संख्याचा छेद जर पाच आणि दोनच्या पटीमध्ये असेल, नीट लक्ष द्या, पाच किंवा दोनच्या पटीमध्ये जर छेद असेल तर ती संख्या टर्मिनेट टर्मिनेटिंग टाईप असते, म्हणजे खंडित रूप अशा प्रकारामध्ये येते. आता इथं पहा पाच ही मूळ संख्या आहे, फक्त पाचच आहे. आता पाचच्या पटीमध्ये पंचवीस असेल तरी चालतंय. पाचच्या पटीतली कोणती संख्या असू द्या छेदस्थानी तर ते काय येणार आहे? टर्मिनेटिंग टाईप मध्ये येणार आहे. आता इथे किती आहे? दुसरी संख्या आहे आठ. आठचे मूळ अवयव आपण जर पाडले तर दोन गुणुले दोन गुणुले दोन, म्हणजे ह्या अवयवामध्ये फक्त आणि फक्त हे दोनच अंक येतोय, फक्त आणि फक्त दोनच अंक येतोय. म्हणून इथे किती आहे? आठ संख्या आहे, म्हणून ही टर्मिनेटिंग टाईप आहे. म्हणजे जे छेदस्थानचे ज्या संख्या आहेत त्या संख्येचे अवयव जर पाडले आपण, समजा दोन आणि पाच असेल तर काहीच अडचण नाही, पण अवयव पाडल्यानंतर त्यात फक्त पाच आणि दोन जर आले तर ती संख्या कशी असते? टर्मिनेटिंग टाईप मध्ये असते. आणि यापेक्षा जर वेगळे आले तर ती नॉन टर्मिनेटिंग आहे. उदाहरण बघू आपण इथं सव्वीस आहे, सव्वीस आधी बघू आपण. सव्वीस म्हणजे काय? सव्वीसचे जर आपण अवयव पाडले तर काय येणार आहे? तेरा गुणिले दोन, दोन आहे पण इथं तेरा ही संख्या दुसरी आलेली आहे. फक्त आता किती पाहिजे आपल्याला? पाच आणि दोनच ह्याच्यामध्ये अवयव आले पाहिजेत. इथं तेरा हा अंक आलेला आहे, <coughs> म्हणून ह्याचं दशांश रूप कसं असणार आहे? Non terminating type. आता इथे छत्तीस आहे, छत्तीस म्हणजे काय? छत्तीसचे अवयव पाडू आपण. छत्तीसचे अवयव काय येणार? अठरा गुणिले दोन, अठरा दुने छत्तीस. अठराचे अवयव काय येणार परत? नऊ गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन्ही छत्तीस. आता परत नऊचे अवयव काय येणार आहेत? तीन गुणिले तीन आणि परत हे दोन गुणिले दोन, बरोबर आहे का? म्हणजे इथं बघा, इथं दोन आलेला आहे परंतु इथं तीन अंक आलेला आहे. आपलं तीन नको आहे, फक्त काय पाहिजे? हे टोटल दोन पाहिजेत. इथं पहा दोन दोन दोन, इथं तीनही दोन वेळा आलेला आहे, पण इथं दोन दोन आलेला आहे, पण आणखी हा तीन हा एक अंक आलेला आहे. म्हणून या ज्या संख्या आहेत त्या कसल्या आहेत? नॉन टर्मिनेटिंग टाईप आहेत, ज्यांच्या एकक स्थानी फक्त पाच आणि दोन जर असतील किंवा पाचच्या पटीतले अंक किंवा दोनच्या पटीतले, दोनच्या पटीतले म्हणजे आठ सुद्धा चालतंय, सोळा सुद्धा चालतंय, पण इथे छत्तीस आहे, दोनच्या पटीत आहे, परंतु इथं दोन हा आणि दुसरा त्याला जो मूळ अवयव आहे तो दुसरा असला नाही पाहिजे. फक्त किती असला पाहिजे? पाच आणि दोनच फक्त असले पाहिजेत. इथं दोन आहे पण इथं तीन तीन आलेला आहे, म्हणून ह्या ज्या दोन्ही संख्या आहेत त्या कसल्या आहेत? नॉन टर्मिनेटिंग टाईप आहेत आणि ह्या कसल्या आहेत? टर्मिनेटिंग मध्ये आहेत. तर याचाच आपण आता या प्रकारच्या ज्या काही संख्या आहेत त्यात आपण काय करणार आहे? प्रॅक्टिस सेट दोन मधला पहिला आकडा आहे, त्यातले दोन उदाहरण तुम्हाला मी समजावून सांगतो. आपण काही उदाहरणं पाहू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा, पहिला आकडा आहे तेरा छेद पाच. आता तेरा छेद पाच ही क्वेश्चन बघा, दोन मी तक्ते केलेले आहेत. हा, आता इथं तेरा छेद पाच, छेद किती आहे? पाच आहे, फक्त पाचच आहे. मग ही कशी असणार आहे? टर्मिनेटिंग टाईप. म्हणजे पहिला आकडा इथे काय येणार आहे? तेरा छेद पाच कुठे येणार आहे? टर्मिनेटिंग टाईप मध्ये येणार. कारण ह्याचा काय फक्त जो छेद आहे तो कसा आहे? पाचच आहे. आता दुसरा आकडा बघा, छेद किती आहे? अकरा आहे. आता छेद कसा पाहिजे आपल्याला? दोन किंवा पाचच पाहिजे. इथे किती? अकरा. मग हा कसा असणार आहे? Non terminating.
दोन छेद अकरा. इथं बघा सोळा, सोळाची जर आपण अवयव पडले, आता इथं कसं आहे एकच संख्या आहे, त्याला अवयव पाडायची गरज नाही. अकरा आहे एकच संख्या आहे, सोळा. सोळाचे जर आपण अवयव पाडले सोळा, मग काय करणार बघा दोन गुणुले आठ म्हणजेच काय येणार आहे दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले दोन, म्हणजे हे जे सर्व अवयव ते फक्त दोनच आहेत. मग ही सुद्धा कशी असणार आहे टर्मिनेटिंग टाईप, एकोणतीस छेद सोळा. त्यानंतर पहा एकशे पंचवीस, हे ही कशी आहे पाचच्या पटीतली आहे, कारण ह्या दुसऱ्या कोणताही त्यामध्ये अवयव पडत नाही, म्हणजे कशी असणार आहे सतरा छेद एकशे पंचवीस टर्मिनेटिंग. आता सहा, सहाच्या ऐवजी आपण पाडले तर काय येणार आहे सहा बरोबर काय येणार आहे दोन गुणुले तीन, दोन आहे पण ही तीन नको आहे आपल्याला, तीन नको आहे म्हणजे काय येणार मग हे कशी असणार आहे ही कशी असणार नॉन टर्मिनेटिंग टाईप मध्ये येणार आहे. तर अकरा छेद सहा. तर अशा पद्धतीने तुम्ही तोंडी फक्त हा गुणधर्म लक्षात ठेवायचा, कोणता दोन आणि पाच, ह्याचे जे अवयव पाडले त्यात फक्त दोन आणि पाच आले पाहिजेत, त्याच्या व्यतिरिक्त जर कोणताही अंक येत असेल तर नॉन टर्मिनेटिंग, आणि ह्या दोन आणि पाचच असतील तर काय येणार आहे फक्त टर्मिनेटिंग म्हणजे खंडित. अशा पद्धतीने हा पहिला आकडा झालेला आहे. दुसरा प्रकार पाहणार आहोत आपण, write the rational number in decimal form. परिमेय संख्या दशांश रूपात लिहायची आहे. आता याच्यामध्ये एकूण पाच गणित आहेत, तर पाचच्या पाचच्या आपल्याला सोडवायचे आहेत. आता ह्यामध्ये नवीन आता पंचवीस टक्के अभ्यासानुसार चौथा आणि पाचवा गणित कट झालेले, परंतु आपण ते सरावासाठी आपण ते सोडवणार आहे. ह्या पाच पैकी तुम्हाला मी एक उदाहरण सोडून देतो, तुम्ही उरलेली उदाहरणं सोडवायची आहेत. अशा प्रकारचा भाग आपल्याला इयत्ता सातवी मध्ये झालेला आहे, इयत्ता आठवी मध्ये सुद्धा झालेला आहे. तर दुसरं उदाहरण तुम्हाला मी सोडून देतो, पंचवीस छेद नव्याण्णव, म्हणजे नव्याण्णव ला पंचवीस न भागायचं आहे. लक्षात येईल तुमच्या, नव्याण्णव ला पंचवीस ला भागायचं आहे. आता पहा नव्याण्णव न पंचवीस ला भागायचं आहे तर पंचवीस ला नव्याण्णव ने भाग जात नाही, बरं आहे का? पंचवीस अंक लहान आहे, मग भाग बसला शून्याचा, दशांश दिलं वरून घेतलं शून्य. नीट लक्ष द्या, अगदी सोपं आहे. मग आता इथं नव्याण्णव म्हणजे शंभर विचार करू आपण, इथं अडीचशे आहे म्हणजे सुरुवातीचा भाग बसेल दोनचा, नव्याण्णव दोन्ही एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव वजाबाकी करू आपण. पहा दहातून आठ गेले दोन राहिले, हातच्याला एक, नऊ एक दहा, दोन एक दहा, पंधरातून दहा गेले पाच राहिले, एकातून एक गेलं शून्य. ठीक आहे, मांडू आपण, काय फरक पडत नाही. आता वरून घेतला शून्य, किती झाला आता पाचशे वीस, पाचशे वीस आहे, इथं नव्याण्णव आहे म्हणजे पाचचा भाग सहज बसेल, पाच नवा पाचा पंचेचाळीस, नवा पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीसला पाच, हातच्याने चार, नवा पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीस चार एकोणपन्नास. वजाबाकी करू आपण. पहा, दहातून पाच गेले, पाच राहिले, हा चार एक नऊ एक दहा, बारातून दहा गेले दोन राहिले, हा चार एक चार एक पाच, पाच पाच गेले शून्य. परत आपण ह्याच्या काय घेणार आहे शून्य. म्हणजे आता पहा, जो सुरुवातीचा अंक आहे तोच अंक इथं आलेला आहे. म्हणजे आता जो इथून पुढचा भाग आहे तो रिपिटेशन होणार आहे आता. म्हणजे आता परत भाग किती बसणार आहे, परत भाग दोनचा बसणार आहे, परत बाकी एवढे येणार, परत भाग पाचचा. म्हणजे अशा पद्धतीनं जेव्हा पहिला अंक इथं बाकीमध्ये येईल तेव्हा तो आपण भागाकार स्टॉप म्हणजे बंद केला तरी चालेल. म्हणजे इथं आपल्याला काय समज परत लक्षात घेणार, हा जो गट आहे तो पुन्हा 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 येणार आहे. आणि जर बाकी जर शून्य आली तर काही अडचण नाही, बाकी शून्य नसेल तर अशा पद्धतीनं पहिला अंक जो आहे मूळ अंक बाकीमध्ये आला की भागाकार आपण बंद करायचा. म्हणजे ह्याचं दशांश रूप काय झालं पंचवीस छेद नव्याण्णवचं दशांश रूप काय झालं शून्य पॉईंट पंचवीस. आणि हा जो गट आहे तो परत येणार आहे, म्हणून हा गट आहे, म्हणून गट असल्यामुळे ह्या दोन्ही अंकावर आपण बार म्हणजे रेषा ओढतो. आणि एक संख्या असेल तर त्याच्या डोक्यात आपण काय करतो टिंब देतो. तर अशा पद्धतीनं हे दशांश रूप आहे. अशा पद्धतीने उरलेली चार उदाहरणं तुम्ही सोडवायची आहेत. आता पुढील भाग पाहणार आहोत आपण. Write the following rational number in P छेद क्यू फॉर्म. परिमेय संख्या पी छेद क्यू रूपामध्ये लिहायची. अगदी साधा सोपा भाग आहे आणि फार महत्वाचा आहे, अगदी साधा सोपा आहे. आता ह्याच्या डोक्याने बार दिलेला आहे, तर नीट लक्ष द्या, अगदी साधा सोपा, काय करायचं समजतो, चार पाच पायऱ्यात फक्त. आता जी दिलेली संख्या आहे त्याला आपण एक्स म्हणणार आहे. पी छेद क्यू मध्ये लिहायचं आपल्याला, अंश आणि छेदामध्ये दिलेली संख्या आपण त्याला म्हणणार आहे एक्स. म्हणजे काय संख्या दिलेली आहे तीन पॉईंट सतरा. व्यवस्थित लक्ष द्या, दिलेली संख्या त्याला कुठली संख्या असू द्या, जी संख्या असेल त्याला आपण म्हणणार आहे एक्स. आता आपल्याला काय करायचंय डेसिमल फॉर्म म्हणजे पी छेद क्यू म्हणजे परिमेय, परिमेय संख्येमध्ये लिहायचंय. आता इथं काय करायचं नीट लक्ष द्या. इथं आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या संख्येला किती गुणायचं ते ठरवायचं आपल्याला, दशांश रुपयाचं पाहायचं. ह्याला म्हणा एकक स्थान, हे एकक, दशक आणि इथपर्यंत हे शतक, एकक दशक शतक, किती संख्या असू द्या, एकक दशक शतक, शतक म्हणजे किती शंभर. मग आता ह्याला किती गुणायचं शंभर न गुणायचं. का गुणायचं इथपर्यंत लक्ष द्या, दशांश चिन्हापर्यंत, एकक दशक शतक म्हणजे किती आलं इथं शंभर आलं इथं, शंभर एक्स. याला किती न गुणायचं शंभर, शंभरच का गुणायचं कारण एकक दशक शतक, इथे समजा तीन संख्या असतील, एकक दशक शतक हजार, हे हजार न गुणायचं. आता ह्याला जर शंभर न गुणलं, या संख्येला जर आपण शंभर न गुणलं तर काय येतं लक्षात घ्या, अगदी साधं सोपं आहे, ह्याचा दशांश चिन्ह निघून जातो.
या संख्येला जर आपण शंभर न गुणलं दशांश चिन्ह निघून जातं, म्हणजे ही किती संख्या झाली? तीनशे सतरा. लक्ष द्या, तीन पॉईंट सतरा आहे ना, ह्याला शंभर न गुणलं पॉईंट गेलं तीन पॉईंट सतरा. आता ह्याच्या पुढे दशांश चिन्ह द्या आणि हे सतरा जे आहे बार सतरा, कारण पुन्हा पुन्हा येणार आहे ना, म्हणून हे परत सतरा ह्याच्या पुढे लिहून ठेवा. ही पायरी नीट लक्ष द्या. ही पायरी समजली की संपलं. काय केलं बघा आपण, हे आहे अशी संख्या मांडली, त्याला मी म्हणलं यक्स, यक्स म्हणजे तीन पॉईंट सतरा. आता याला काय करायचं, मला दशांश रूप पाहिजे याला, ह्याला मी गुणणार आहे. किती न गुणायचंय ते कसं ठरवणार मी? एकक दशक शतक ह्या पॉईंट पर्यंत, दशांश चिन्हापर्यंत एकक दशक शतक म्हणजे किती ह्याला गुणणार? शंभर न गुणला मी, शंभर एक्स आलं. शंभर एक्स आल्यामुळे ह्याचं दशांश चिन्ह गेलं, म्हणजे इथं किती अंक आला? तीनशे सतरा. आणि हा जो दशांश चिन्ह आहे तो द्यायचा आणि पुढचा बार आहे, बार सतरा आहे ते आहे लिहायचं. आणि आता काय करायची, ह्या दोघांची करायची वजाबाकी. वजाबाकी करताना मग काय करणार आपण, शंभर एक्स वजा हे एक एक्स, दोघांची वजाबाकी. तसंच इथं तीनशे सतरा पॉईंट सतरा वजा तीन पॉईंट सतरा, अगदी सोपं आहे. शंभर एक्स वजा एक एक्स, नव्याण्णव एक्स, शंभर मधून एक गेलं नव्याण्णव राहिलं, जसं असेल तसं. आता पहा तीनशे सतरा पॉईंट सतरा वजा तीन पॉईंट सतरा, आता हे पॉईंट सतराला पॉईंट सतरा गेलं, पॉईंट सतराला पॉईंट सात वजा झालं. आता राहिलं काय बघा, तीनशे सतरा मधून तीन गेलं, तीन म्हणजे किती राहिलं बघा, सातातून तीन गेलं चार, आणि पुढचं एकतीस आहे असं. लक्षात आलं कसं केलं ते? सतराला सतरा पॉईंट गेलं आणि मग राहिलं काय तर तीन, तीनशे सतरा मधून तीन गेलं, किती राहिलं तीनशे चौदा. मग आता मला किंमत कशी पाहिजे एक्सची, एक्स वर काय आलं मग तीनशे चौदा छेद नव्याण्णव आलं हे पी छेद फॉर क्यू फॉर्म मध्ये. मग हे उत्तर कसं लागणार आपण, देअरफोर तीन पॉईंट सतरा बार is equal to तीनशे चौदा भागिले नव्याण्णव. अगदी साधा सोपा भाग आहे. अशा पद्धतीनं तुम्ही उरलेली चार उदाहरणं सोडवायची आहेत. धन्यवाद.